परमपूज्य आदरणीय गजानन बाबा चराटे खरा आणि या ठिकाणी सतीश महाराज कुलकर्णी यांच्यातील सुरू असलेली आध्यात्मिक चर्चा.
तर मग नामस्मरण करायचं असलं तर कसं करावं नवीन साधकाने?
तर नामस्मरण करत असताना, जसं आपण नामस्मरण करत असताना ध्वनी माधुर्याची गरज आलेली आहे. हो. म्हणजे नाम म्हटला की तिथं संबंध आला, नाम आला की तिथं संबंध आला. आता नामाच्या पाठीमागं संबंध आहे का संबंधाच्या पाठीमागं नाम आहे, म्हणजे हा एक क्रम आहे. तर नाम घेत असणारा नामी हा ते नाम नामीला त्या नामाची असणारी जी एक व्यापकता आहे नामाची. आता नामाची व्यापकता व्यक्तिगत नसते. का नसते? तर नाम हे एक एकदम भगवत तेजापर्यंत नेण्यासाठी एक समर्थ असणारे दिव्य अलौकिक साधन आहे. तर माऊलींनी असं म्हटलेलं आहे, नाम असं आहे की नाम ज्या वेळेला आपण उच्चारतो त्यावेळेला ध्वनी निर्माण होतो, ध्वनी माधुरी निर्माण होते, स्वर निर्माण होतात आणि त्याचे परिणाम. आणि माऊलींनी ह्या सगळ्याला एक बोलणं हा एक संज्ञा दिलेली आहे. तर माऊली म्हणतात पाहे पा ओम तत् सत ऐसे हे बोलणे जेत नेत असे जेथोनिका प्रकाशे दृश्य जात. म्हणजे तिथं नाम आणि नामीचा अभेद सिद्ध झाला. म्हणून आपला प्रश्न असा आहे की बा नाम नेमकं कसं घ्यायचं? तर नाम घेत असताना ते नाम ज्याचं आहे तर नामीला त्याच्या असणाऱ्या नामाचं असणारे काहीतरी लक्षणात्मक असणारे अलौकिकता ज्ञात असायला पाहिजे. ज्याला नामाची अलौकिकता ज्ञात असली तर तो ज्ञान हा कधी आणि कसंही घेऊ शकते आणि ते नाम त्याला भेदात न ठेवता अभेदापर्यंत पोहोचून देते. जसं जगद्गुरू म्हणतात की या नामाचा जीव परिणाम माझ्या जीवनात असाच झालेला आहे. भलते काळी नामावळी सुलभ भोळी भाविका.
भाविका.
आणि तेच नाम समजा एखाद्या अज्ञानी जीवाला घ्यायचं झालं तर ते नाम त्याच्या वाचेवर फक्त ध्वनीने ऐकायला येते, पण त्या नामाची रसात्मकता, त्या नामाची प्रासादिकता त्याच्या शरीरावर काहीच त्याचा परिणाम दिसत नाही. की जसं एखाद्या लहान मुलाने लढवाळपणाने एखादा शब्द उच्चारणे, तोच अनुसंधानाने निर्धाराने पकडला तर माऊली म्हणतात तुमचं नाम घेतलेलं अभेद आणि साध्य झालं. तर तेथेही मनाचा निर्धार होतो.
निर्धार
नाम घेताना निर्धार, अवधान ह्या गोष्टी खूप अपेक्षित असतात.
नामामध्ये आता मंत्रात आणि नामात फरक काय?
हां, तर नाम हे घेत असताना निरुपाधिक तत्वाचा बोध होतो. निरुपाधिक तत्वाचा बोध होतो म्हणजे त्या ठिकाणी नामाच्या असणाऱ्या अंगाला पाठ आणि पोट दिसत नाही. हो. सूर्यबिंबाशी पाठपोटी माऊली म्हणतात दिसते काय, दिव्याच्या ज्योतीला जशी पाठपोट नसते, तर नाम हे एक असं स्वतंत्र एक भगवंताचं अंगच आहे. काय म्हणजे तिथं नाम अशा स्वरूपाचा आहे तो, फक्त नाम हे घेणारा जो नामी आहे, जसं एखादी सुंदर वस्तू एखाद्या उपाधीत ठेवायची आहे तर त्या सुंदर वस्तूला उपाधीचा काही प्रतिबंधात्मक असणारा लेप किंवा प्रतिबंधात्मक असणारा, जसं आरशावर रजत छातलं तर पाहणाराचं मुख दिसू शकत नाही व्यवस्थित, त्याप्रमाणे सुंदर असणाऱ्या भगवत नामाला नामी ज्यावेळेला स्वीकृत करतो त्यावेळेला नामीच्या ठिकाणी असणारी सर्वेंद्रियाची वृत्ती ही नामाशी संलग्न आणि सन्मुख बनली पाहिजे. सन्मुख बनलेली सर्वेंद्रियाची वृत्ती नामाची आभा ही व्यापक ठरवते आणि नंतर केवळ ते नाम मर्यादित न राहता तर त्याच्या रोमारोमातून त्याच्या ध्वनी माधुर्याची चावल निर्माण होते. असे आपल्या अनेक भक्तांच्या जीवनातील उदाहरणं आहेत की त्यांच्या रोमारोमामधून ज्या देवाचं नाव घेऊन राहिलं ते कुठेही ऐकायला येऊन राहिलं. काय किंवा योग सामर्थ्यामध्ये असा एक उल्लेख आलेला आहे की योगी ज्या वेळेला सिद्ध बनतो करता करता भक्तांच्या अष्टांग प्रकृतीवर काय अष्टसाखी भावाचे करता करता भक्तांच्या अष्टांग प्रकृतीवर काय अष्टसाखी भावाचे पुंज निर्माण होतात, डोळ्याचा अश्रू जातात. त्या नामाशी तो इतका आता एकरूप झालेला आहे. म्हणून वेदांतामध्ये नाम नामीचा अभेद झाला पाहिजे, नाही तर नामी नामीच राहिला आणि नाम नामच जर राहिलं तर त्या नामामध्ये असणारी ताकद नामीत आलेली नसते. म्हणून नाम कसं घ्यावं ही जी आपली समस्या होती, तर नाम घेताना सुद्धा अवधानाची गरज आहे, निर्धाराची गरज आहे. आणि नाम हे केवळ वाचेने ध्वनीने बाहेर पडलं तेवढ्यावर नामाचा महत्त्व समजलं नाही तर ते नाम नाम तुझे वाचेशी आतुडे, म्हणजे ते नाम वाचेला आतुडलं पाहिजे, आकळलं गेलं पाहिजे. आणि वाचेचे वितुळणे, म्हणजे नाम घेताना आपली वाचा वितुळली पाहिजे. म्हणजे एखादा पदार्थ वितळल्यानंतरच तो प्रवाहित होऊ शकतो. मग नाम घेताना वाचा वितुळी ज्ञानोबा वाचेचे वितुळणे म्हणजे वैखरीतून तो मध्यमेपर्यंत पोचला वितुळला म्हणून तो अजून पश्यंतीत पोचला आणि इतका काही वितळण्याचा प्रवाह झाला की तो पश्यंतीतून गुंजारोवर अष्टांग प्रकृतीवर पुलकित झाला.
म्हणून नामी हा नामाशी समरस झाल्यानंतर असो ऐसा कोठे देहीच विदेही भोगू याप्रमाणे नामाची परिभाषा.
आठवते नाही. एक तुकोबाराय म्हणतात, मंत्र चळे तरी धडेची होय वेडा.
थोडा धडीची होय.
तसं नामासाठी आहे का काही? किंवा नामस्मरण तुम्ही
तर मंत्रामध्ये आणि नामामधला त्या ठिकाणी आपल्याला लगेच फरक लक्षात येतो.
हां. फरक फरक.
मंत्र उच्चार करण्यासाठी स्वर, वर्ण, व्यंजन, तालव्य, दंत्य, ओष्ठ, अनुनासिक, उदात्त, अनुदात्ताची बंधन आहे.
हां, बंद.
हो. म्हणजे मंत्रामधल्या अक्षराचा श्वासाशी संबंध आहे.
वा.
म्हणजे एखादा तुम्हाला स्वाहाकार करायचा असला तर त्या स्वाहाकारामध्ये मंत्रात अक्षराची रचना ही अनुष्टुपमध्ये आहे का त्रिष्टुपमध्ये आहे.
हं,
मग अनुष्टुपमधली रचना ज्यावेळेला तुम्ही उच्चार करता त्यावेळेला तुमच्या श्वासाची सबलता तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि श्वास मधातच जर समजा खंडित झाला तर दोष लागतो.
हं. दोष.
म्हणजे मंत्रामध्ये आणि नामामध्ये हा फरक आहे.
हा फरक. म्हणजे मंत्रा नामात दोष लागत नाही.
हां हां, आणि मंत्रामध्ये हे बंधन आहे.
ते
म्हणजे मंत्र उच्चार कारण की मंत्र हा निर्माणच असा झालेला असतो की मंत्र हा केवळ अक्षराच्या समूहाने रचित झालेला नसतो. तर ज्या वेळेला ध्यानामधून एखाद्या शक्तीने आकार घ्यायचा असतो आणि ते अक्षर मंत्ररूपाने ज्या वेळेला प्रगट होतात, जसं व्यासनारायण भगवंतांच्या श्रीमुखातली असणारी गीता छंदबद्ध केली 700 श्लोकात, त्यावेळेला व्यासनारायण भगवंतांनी अनुष्टुप छंद कसा उच्चार केलेला आहे, तर अनुष्टुप छंदाचा गीतेच्या एका एका अक्षराचा संबंध तुमच्या अष्टांगाशी आहे.
छंद. हां.
तेव्हा गीतेमधलं असणारं अर्थामृत सर्वेंद्रियाच्या द्वारा तुम्हाला जाणवू शकते. तुकोबारायांनी अपेक्षा केली होती, ऐसे काही करशी देवा गीता यावी अनुभवा.
हं.
म्हणजे गीता वाचता येते, गीतेचा उच्चार करता येते, तर आता अर्थ सामर्थ्य करण्यासाठी काय लागेल? तर मंत्रामध्ये बंधन असं असते. मंत्रामध्ये शुचित्वाला खूप महत्त्व आहे. मंत्रामधला पहिला जो असणारा अव्यय असतो, अव्ययामध्ये तालव्य, दंत्य, ओष्ठचे उच्चार जर ते मधातच जर लवचिक बनले, म्हणून श्वासाशी आणि सर्वेंद्रियाच्या अंगाशी मंत्रशक्तीचा संबंध आहे.
हं. वा.
म्हणून मंत्र तळे थोडा धडाचे होय वेडा.
तरी धड्याचे
महाराजांनी खूप सुंदर आपल्याला सांगितलं. महाराज, तुम्हाला धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आलात आणि या ठिकाणी आपला हा सत्संग ऐकून आम्ही खरोखर मंत्रमुग्ध झालो. अशाच प्रकारे वारंवार तुमचा आम्हाला सहयोग लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
राम.
राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे काय, हे जे आहे की नाही, हे आपण हाच विषय जर केला.
हं.